नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजची फवारणी तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात औषध की आपणाला थ्रिप्सवरती आणि आळीवरती आज आपणाला फवारणी घ्यायची आहे. ती कोणती ते आपण आता पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, सततच्या पावसामुळे आळीचं प्रमाण देखील आपल्या प्लॉटमध्ये वाढलेलं आहे. त्याचबरोबर थ्रिप्सचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. आपल्या वांग्याच्या देठावरती थोडासा काळपटपणा याला सुरुवात झालेली आहे, म्हणून आपण त्यासाठी उलाला यामध्ये घेत आहोत. तर उलालाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, आपण UPL कंपनीचे उलाला घेणार आहोत. उलाला हे पांढरी माशी आणि थ्रिप्सवरती चांगल्या प्रकारे काम करते. तर शेतकरी मित्रांनो, उलालामध्ये जर घटक पाहायला गेलं तर फ्लोनिकामिड 50% WG फॉर्म्युलेशनमध्ये येत असते. याची मोड ऑफ ॲक्शन बघायला गेलं तर हे सिस्टमिक पद्धतीनं पिकामध्ये आपल्या काम करत असते. यामध्ये ट्रान्सलामिनारसुद्धा ॲक्शन आपणाला बघायला मिळते. त्यामुळे काय होते की पानाच्या वरती जरी हे कीटकनाशक औषध फवारले असले तरी पानाच्या खालीपर्यंत जाऊन पानाच्या आड बसलेल्या कीटकावरती चांगल्या पद्धतीने काम करते व याचे रिझल्ट लगेच आपणाला पिकामध्ये पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, ट्रान्सलामिनार ॲक्शनमुळे आपल्या पानाच्या मागच्या साईडला जे पांढरी माशी असते त्याच्यावरसुद्धा हे चांगल्या पद्धतीने काम करते व कंट्रोल करण्याचे काम करते. उलाला या कीटकनाशकामध्ये दुसरा एक आपणाला चांगला घटक पाहायला मिळतो, ते म्हणजे ॲक्रोपेटल ॲक्शन आहे. त्यामुळे आपल्या पिकावरती काय होते की पिकामधील जी कवळी पानं असतात त्या कवळ्या पानावरती जे येणारं र्थिप्स असतं त्या थ्रिप्सला हे चांगल्या पद्धतीने कंट्रोल करण्याचे काम करत असते. त्यामुळं आपली कवळी पानं ही तजेलदार राहत असतात. शेतकरी मित्रांनो, उलालामध्ये दुसरे एक चांगली ॲक्शन म्हणजे आपण जी फवारणी केल्यानंतर जी पानं कीटक जे खात असतात, ज्या कीटकांनी ते खाल्लं जातं, पान कुरतडलं जातं, त्यानंतर ते औषध कीटकाच्या पोटामध्ये जाते व त्याचे तोंड पूर्ण बंद करण्याचं काम हे औषध आपलं करत असतं आणि त्यानंतर त्या किडींचा नायनाट होण्यास आपणाला मदत होते. आता आपणाला या व्हिडिओमध्ये तुम्ही वांगी पाहिली असेलच की वांग्यांचे पूर्ण देठ आपले हिरवेगार आहे, तरी देखील आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून हे उलाला ह्यामध्ये घेतलेलं आहे. कॅल्डान आणि झायटॉनिकचा व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची व्हिडिओची लिंक दिलेली आहे, ती आपण बघू शकता. चला तर मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात.